आपल्याला भविष्यामध्ये खूप याचा उपयोग होणार आहे. या गोष्टीचा विचार करून आपल्याला ढोर समाजाला एकत्र घेऊन या गोष्टीचा विचार केला पाहिजे की पुढच्या पिढीला आपल्या याचा काय उपयोग होणार आहे. आताच्या पिढीला याचा उपयोग होत नाही आहे. अनेक सरकार बदलत आहेत, अनेक लोक येत आहेत, पण ढोर समाजासाठी आतापर्यंत कुठल्याही सरकारने आपल्यासाठी काही केलेलं नाही, हे लक्षात ठेवा. प्रत्येक इलेक्शन आल्यावरती आपल्याला हेच सांगितलं जातं की तुमच्या समाजासाठी काहीतरी वेगळं केलं जाईल, परंतु आजपर्यंत असं कुठेही करण्यात आलेलं नाही आहे. तर हीच ती वेळ आहे खरी एकत्रित येण्याची, आझाद मैदानावर जाऊन आपली ताकद दाखवण्याची. आज तुम्ही बघितलं गेलं असेल की धारावीमध्ये अनेक ठिकाणी आपला ढोर समाज आहे, परंतु दिसत नाहीये. जसं आपल्या सोसायटीमध्ये बघा, अनेक प्रकारचे आपले ढोराची माणसं इथं होती, अनेक कुटुंब होते, पण आज ती सर्व सोडून बाहेर गेले. काहीच कालांतराचे लोक आता इथं राहिलेली आहेत. त्या लोकांनी तरी आपल्याला आता इथून आवाज उचलावा लागेल. ठीक आहे, तर आपल्याला येत्या सात जुलैला आपल्याला सर्वांना किती वाजता येत आहे? सकाळी दहा ते पाच, सकाळी साडे दहा ते साडेपाच वाजेपर्यंत आपण वाटलं तर एक सोय करू, एखादी छोटीशी बस वगैरे मंडळातर्फे आपण जर रिक्वेस्ट करून जर होत असेल तर एखादी छोट बस करून आपण आझाद मैदानाला जाऊ. ठीक आहे, परंतु एक लक्षात ठेवा, सात जुलैला आपल्याला सर्वांना एकत्रित येऊन, ढोर समाजाला एकत्रित येऊन आपल्याला आझाद मैदानाला जायचं आहे. सर्व रेडी आहेत का? जर सर्व रेडी आहेत, एक एका हात वरती करून सांगा, आम्ही रेडी आहोत. येस.
तुम्ही आंदोलनाला येणार का? आंदोलनाला येणार का? सात जुलै आझाद मैदान, सात जुलै, सात जुलै, सात जुलै, सात जुलै, सात जुलै. कक्काया समाजाला महामंडळ,
मिळालंच पाहिजे,
कक्काया समाजाला महामंडळ मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
ककया समाज एकजुटीचा, ककया समाज महिला एकजुटीचा, ढोर समाज महिला एकजुटीचा, ककया समाज एकजुटीचा. ककया समाजाला आर्थिक महाविकास मंडळ,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
ढोर समाजाला आर्थिक महाविकास मंडळ.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
सात जुलै, सात जुलै, सात जुलै, सात जुलै.
आझाद मैदान, आझाद मैदान, आझाद मैदान, आझाद मैदान.
अरे कोण बोलताय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलताय देणार नाही? कोण बोलताय देणार नाही? ककया समाजाला आर्थिक महाविकास मंडळ,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
ढोर समाजाला आर्थिक महिला विकास महामंडळ,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
ककया समाजाचा एकजुटीचा, ढोर समाज एकजुटीचा, ककया समाज महिला एकजुटीचा, ढोर समाज महिला एकजुटीचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
सात जुलै, सात जुलै, सात जुलै.
आझाद मैदान, आझाद मैदान, आझाद मैदान.
धन्यवाद. ताई हो सगळ्यांचा.